मित्रांनो, चला आजचं मार्केट बघूया. आज सर्वत्र बाजारात हिरवळ दिसत आहे. एक पॉईंट सत्याहत्तर टक्के सेन्सेक्स वाढलेला आहे, चौदाशे एकोणचाळीस अंकाची वाढ आहे. निफ्टी फिफ्टीसुद्धा एक पॉईंट एकोणनव्वद टक्के वाढला आहे, चारशे सत्तर अंकाची वाढ आहे. निफ्टी बँक एक पॉईंट एकोणपन्नास टक्के वाढलेला आहे, सातशे बासष्ट अंकाची वाढ आहे. तर निफ्टी मिड कॅप हंड्रेड हा सातशे दोन अंकाने वाढला आहे, एक पॉईंट एकोणीस टक्के. शेअर बाजारात मोठी वाढ. सेन्सेक्स प्रथमच त्र्याऐंशी हजाराच्या पार, सहा लाख कोटी रुपयांच्या कमाईसह गुंतवणूकदार श्रीमंत झालेले आहेत. शेवटच्या तासात झालेल्या जोरदार खरेदीमुळे बारा सप्टेंबर रोजी शेअर बाजाराने आज नवीन विक्रमी उच्चांक गाठला, जिथे सेन्सेक्सने पहिल्यांदा त्र्याऐंशी हजाराचा टप्पा ओलांडला. निफ्टीनेही चारशे सत्तर अंकाची उसळी घेत पंचवीस हजार चारशेच्या वर पोहोचला. त्यामुळे शेअर बाजारातील गुंतवणूकदाराच्या संपत्तीत एका दिवसात सहा लाख कोटी रुपयाची वाढ झालेली आहे. निफ्टी मेटल हे टॉप सेक्टर म्हणून उदयास आले आहे, म्हणजे ने मेटल क्षेत्रामध्ये जास्त वाढ झाली आणि त्यात पण दीड टक्क्याची वाढ होती. पी एस यू बँक आणि निफ्टी हेल्थकेअर निर्देशांक अनुक्रमे एक पॉईंट तीन टक्के आणि एक टक्क्याने वाढले आहेत. Nifty I T, oil and gas, Nifty bank अनुक्रमे पॉईंट नऊ टक्के, पॉईंट पाच टक्के, पॉईंट सहा टक्के वाढलेले आहेत. तर हे सेक्टर कोणते वाढले आणि किती टक्के वाढले हे सांगितलेलं आहे. त्याचबरोबर बजाज हाऊसिंग फायनान्सच्या रेकॉर्ड ब्रेक सबस्क्रिप्शनमुळे एन बी एफ सीमध्ये उत्साह होता. एल अँड टी फायनान्स आणि एल आय सी हाऊसिंग फायनान्सनी तीन टक्के उडी घेतली आहे. याशिवाय कॅनफिन होम्स, चोला फायनान्स आणि श्रीराम फायनान्समध्येही चमक दिसून आली. चांगल्या जागतिक संकेतामुळे बाजाराची सुरुवात एका अंतराने झाली, म्हणजे गॅप अप ओपनिंग झाली होती. निफ्टी पंचवीस हजाराच्या वर राहण्यात यशस्वी झाला आणि बँक निफ्टी ही चमकदार राहिला. मिड कॅप आणि स्मॉल कॅप देखील आज मात करत आहेत. मित्रांनो, मार्केट मी वारंवार सांगत आहे की मार्केटला वरच जाणं आहे, त्यामुळं अंडर व्हॅल्यूड जे शेअर आजही आपल्याला खाली मिळत आहेत अशा शेअरमध्ये आपण गुंतवणूक केली तर आपला फायदा होऊ शकतो. न घाबरता मार्केट इथून खाली जाणं शक्य नाही, इथून त्याला वरच जाणं आहे. भलेही शेअर आपला शंभर रुपयाला घेतला असेल तो नव्वद रुपयाला येईल, तर घाबरण्याचं कारण नाही. आज ना उद्या त्याला वर जाणं आहे, त्यामुळं धीर धरून टिकून राहा. मार्केट निश्चित आपला पैसा बनवणार आहे, कारण आपण त्याच कंपनीत पैसा लावत लावत आहोत ज्यांचे प्रॉफिट आणि सेल्स वाढत आहेत. त्यामुळे आपल्याला घाबरण्याची गरज नाही आणि अंडर व्हॅल्यूड ते शेअर मिळत आहेत, त्यामुळे याच्यामध्ये लावलेला पैसा येणाऱ्या काही काळामध्ये आपल्याला निश्चित पटीमध्ये बनवून कंपन्या देतील. हे एकदम तुम्ही लिहून ठेवा. येणाऱ्या दोन तीन वर्षामध्ये आज जर तुम्ही पोर्टफोलिओ बनवला असेल की तर तर तो कितीतरी पटीत वाढलेला आपल्याला पाहायला मिळू शकतो.
I T आणि केमिकल गुंतवणूक करून तुम्हाला मोठे उत्पन्न मिळेल, म्हणजे I T आणि केमिकल क्षेत्रामध्ये गुंतवणूक करून तुम्हाला मोठे उत्पन्न मिळेल असं सांगणारे आहेत एल जी टी वेल्थचे राजेश चेरुवू यांनी सांगितले. आपण ह्याबरोबर अजून एक सांगतो की फायनान्स क्षेत्र याच्यामध्ये आपण ॲड करू शकतो. I T, chemical आणि फायनान्स हे तिन्ही क्षेत्रामध्ये सध्या गुंतवणुकीच्या बऱ्याच संधी आहेत आणि ह्या संधीचा फायदा आपण घेतला तर येणारा काही काळ आपल्यासाठी निश्चित उज्ज्वल असू शकतो. एल जी टी वेल्थ इंडियाचे एम डी आणि मुख्य गुंतवणूक अधिकारी सी आय ओ राजेश चेरू यांना दोन दशकाहून अधिक आर्थिक बाजारपेठेचा अनुभव आहे. अनेक कारणामुळे बाजारात अजूनही तेजी असल्याचे त्याचे मत आहे, पण बाजारासाठी अनेक आव्हाने दिसत आहेत. यानंतर बाजार आणखी सुधारणा होऊ शकते, म्हणजे बाजार अजून वर जाऊ शकतो. आज दोन I P O होते, दोन्ही मी I P O भरलेले आहेत. इथं बघू शकता ट्रॅफिक सोल हा I P O होता, आज बारा तारीख लास्ट होती, हा अप्लाय केलेला आहे. आणि पी एन गाडगीळ ज्वेलर्स हा पण I P O होता, बारा तारीख आज लास्ट होती, हा पण I P O me apply केलेला आहे. तर तुम्ही कदाचित भरला असेल किंवा नसेल, भरला असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. त्याचबरोबर मी दोन दिवसापूर्वी एक व्हिडिओ पोस्ट केला होता, त्याच्यामध्ये मी काय खरेदी केली हे तुम्हाला दाखवलं होतं. त्याच्यामध्ये ज्योती सी एन सी हा एक शेअर खरेदी केला आहे म्हणून मी सांगितलं होतं आणि केन्स टेक्नॉलॉजी, केन्स टेक्नॉलॉजी ह्याच्यासाठी खरेदी केली होती की सेमी कंडक्टर आहे, त्याच्यामध्ये ही कंपनी काम करते म्हणून ही खरेदी केली होती. आज हे दोन्हीही वाढलेले आहेत. इथं तुम्हाला मी दाखवतो. केन्स टेक्नॉलॉजी जवळपास तेरा चौदा टक्के वाढला होता, पण क्लोजिंग जर पाहिली तर दहा पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्के आहे, पाच हजार एकशे पासष्टवर तो आलेला आहे. त्याचबरोबर ज्योती सी एन सी ही पण चांगली कंपनी आहे, दहा टक्के मार्केट शेअर ह्या कंपनीकडे आहे आणि अकराशे सत्तरवर ही आली, तीन पॉईंट एकोणतीस टक्के ही पण वाढलेली आहे. त्याच्यानंतर अजून वाढणाऱ्या कंपन्या जर पाहिल्या तर एरन ही कंपनी आहे, चार पॉईंट एकवीस टक्के वाढली, चाळीस रुपयावर ही कंपनी आली. आपण तीस रुपयाला ह्या कंपनीची चर्चा केली होती. त्याच्यानंतर क्रेडिट ॲक्सिस ग्रामीण बँक, बऱ्याच दिवसापासून ही कंपनी चालत नव्हती, बरेच लोक परेशान असतील, काही जण विकला असेल तर ते चुकीचा निर्णय आहे. अशा कंपन्या आपलं धैर्य तपासत असतात, त्यामुळे अशा कंपन्यामध्ये टिकून राहा. ही प्रॉफिटेबल कंपनी आहे, हिचे प्रॉफिट वाढलेले आहेत, ई पी एस वर गेलेले आहेत, कंपनीचा पी खाली आहे, अंडर व्हॅल्यूमध्ये मिळत आहे, त्यामुळे ही कंपनी आपल्याला चांगला पैसा बनवून देऊ शकते. जर असेल तर ही कंपनी विकू नका. तीन पॉईंट अठ्ठेचाळीस टक्के ही आज वाढलेली आपण इथं बघू शकतो. बाराशे त्रेपन्नवर ही आली, बाराशेवर बऱ्याच दिवस ही कंपनी ट्रेड करत होती, तिथून थोडी खाली आली होती, पण बाराशेच्या जवळ आसपास ही कंपनी बऱ्याच दिवस ट्रेड करत होती. पुढे जर पाहिले तर कॅम्पस, कॅम्पसलाही बरेच लोक परेशान झालेले आहेत. तीनशे पंधरावर आली ही कंपनी, आता पाच टक्क्याची वाढ कॅम्पसमध्ये झालेली आहे.
त्याच्यानंतर V B L V B L आज स्प्लिट झालेला आहे. इथं जर तुम्ही प्राईस बघितलं तर सहाशे पंचेचाळीस तुम्हाला दिसत आहे. हा स्प्लिट झाला आहे, त्याच्या आज दोन पॉईंट पंच्याऐंशी टक्के तो वाढलेला आहे. किंमत कमी झाली म्हणून बऱ्याच लोकांनी खरेदी केला असेल, पण तसं नाही आहे, फक्त शेअरची विभागणी झालेली आहे. त्याच्यानंतर अजून एक आधार हाऊसिंग फायनान्स, वारंवार आपण ही कंपनी पण चर्चा करतो, छोटी कंपनी आहे, हाऊसिंगमध्ये ह्या कंपनीचं चांगलं काम आहे आणि आज जवळपास पाच टक्के ही वाढलेली बघू शकता. एकवीस रुपयाची वाढ झाली, चारशे सत्तावन्नवर ही कंपनी आलेली आहे. त्याच्यानंतर सॅकसॉफ्ट, काल एकाने प्रश्न विचारला होता, मी पुढे दाखवणार आहे, ते आजही दहा टक्के वाढलेली आहे. तीनशे त्रेचाळीसवर ही कंपनी आली. जवळपास दोनशे चाळीसच्या आसपास आपण व्हिडिओ बनवला होता जेव्हा ही दोनशे चाळीसवर ट्रेड करत होती, आज तीनशे चाळीसवर ही कंपनी आलेली आहे. त्याच्यानंतर मोतीसन्स ज्वेलर्स ह्या कंपनीवरही आपण व्हिडिओ बनवला होता, सहा पॉईंट छप्पन टक्के वाढली, दोनशे एकोणपन्नासवर ही कंपनी आलेली आहे. तर तो प्रश्न होता रवी सरांचा, इथं बघू शकता नावावर तुम्ही रवी सरांचा, कालच त्यांनी प्रश्न विचारला होता, सर सॅकसॉफ्ट प्लीज कव्हर, सॅकसॉफ्टविषयी सांगा. तर मी त्यांना सांगितलं होतं की कंपनी चांगली आहे, तुम्ही घेऊ शकता. तर आज त्यांनी जर खरेदी केली असेल तर त्यांचा फायदा कदाचित झाला असेल, जर सकाळी सकाळी खरेदी केली असेल तर. तर सॅकसॉफ्ट बघू आपण कशी आहे. तर इथं बघू शकता तीनशे चौवेचाळीसवर ही कंपनी आलेली आहे, दहा टक्क्याची वाढ, जबरदस्त साडेदहा टक्क्याची जवळपास वाढ झालेली आहे. I T क्षेत्रातली ही पण एक चांगली कंपनी आहे. तीन हजार करोडचं मार्केट कॅप आहे, म्हणजे छोटी कंपनी आहे. पी जर पाहिला तर सदोतीस पॉईंट नऊचा आहे, म्हणजे जवळपास अडतीस टक्के. आर ओ सी सत्तावीस पॉईंट सात, आर ओ ई एकवीस पॉईंट एक, फेस व्हॅल्यू एकची आठची प्रॉफिट ग्रोथ आणि सहासष्ट पॉईंट सहाची प्रमोटर होल्डिंग आहे. ई पी एस जर बघितले तर चांगले वाढलेत, म्हणजे कंपनी प्रॉफिट चांगलं जनरेट करत आहे म्हणून ई पी एस वाढलेले आहेत. दोन क्वार्टर ही कंपनीची बरोबर गेले नाहीत, कारण इथं वाढायला पाहिजे होते ई पी एस, ते थोडेसे लेवलमध्येच राहिले, त्यामुळं शेअर पण आपल्याला खाली मिळत होता. मीडियन पी जो आहे सोळा पॉईंट आठचा, त्याच्या बरीच वर कंपनी जवळपास पस्तीसच्या आसपास ट्रेड करत असलेली पाहायला मिळते. पण अजूनही वेळ गेली नाही, ह्या कंपनीमध्ये आपण अजूनही गुंतवणूक करू शकतो. ही कंपनी जवळपास कर्जमुक्त आहे. इथं सेल्स जर पाहिले तर मार्च दोन हजार तेरापासूनचे सेल्स आहेत, एकशे एकोणसाठ करोडचे सेल्स आहेत, ते सातशे एकोणऐंशी करोडपर्यंत आलेत आणि नेट प्रॉफिट जे अकरा करोडचं होतं ते आता सत्त्याण्णव करोडपर्यंत आलेलं आहे. म्हणून सेल्स आणि प्रॉफिट ग्रोथ आपल्याला इथं चांगली आणि डबल डिजिट पाहायला मिळते. आणि इथंही गुंतवणूकदाराला कंपनीनं बघा दहा वर्षात अडतीस टक्के, पाच वर्षात सहासष्ट टक्के आणि तीन वर्षात एकावन्न टक्क्याचा सी ए जी आर बनवून दिला आहे. म्हणजे कंपनीनं गुंतवणूकदाराला मालामाल केलेला आहे. बॅलन्स शीटमध्ये रिझर्व्ह बघा चारशे पंच्याण्णव करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज फक्त सव्वीस करोडचं आहे. चार्ट बघितला तर आपण दोनशे चाळीसच्या आसपास व्हिडिओ बनवला होता. इथं इथून कंपनी आता तीनशे चाळीसच्या वर गेलेली आहे, शंभर रुपयाची वाढ झाली आणि ब्रेकआउट चारशेचं ब्रेकआउट ही कंपनी द्यायची तयारी करत आहे. तुम्ही इथं बघू शकता हा एक you pattern he company बनवण्याची तयारी करत आहे. तर कंपनी चांगली आहे, अजून वेळ गेली नाही. ब्रेकआउट दिल्यानंतर कंपनी बरीच वर जाऊ शकते.
आणि ह्या कंपनीपेक्षा जर छोटी, ही तीन हजार करोड मार्केट कॅपवाली कंपनी होती, तर ह्याच्यापेक्षा छोटी, आणि तुम्हाला जर वाटत असेल ही कंपनी थोडीशी वर गेलेली आहे, सपोर्टवर नाही आहे, थोडी वर गेली आहे, शंभर रुपये ज पुढे गेली असली तरीही, कारण तीस टक्क्याची वाढ झाली सपोर्टपासून. तर असं जर वाटत असेल ही थोडी वर गेली तर तुम्हाला सपोर्टवर असलेली कंपनी दाखवतो आणि मार्केट कॅप कमी असलेली सुद्धा कंपनी दाखवतो. तर इथं बघा केसॉल ही एक हजार सोळावर ट्रेड करत आहे. एक हजाराचा या कंपनीला सपोर्ट आहे. आज एक टक्का ही मायनस झालेली बघू शकता. ही कंपनीसुद्धा चांगली आहे. मार्केट कॅप जर बघितलं तर फक्त बाराशे करोडचं आहे. तिचं तीन हजाराच्या पुढं आहे, हिचं बाराशे करोड आहे. पी जर पाहिला तर तेहतीसचा, आर ओ सी एकशे नव्याण्णव, आर ओ ई एकशे सत्तेचाळीस, म्हणजे दोन्हीही एकदम जबरदस्त आहेत. फेस व्हॅल्यू दहाची आहे, बत्तीस पॉईंट आठची प्रॉफिट ग्रोथ आणि अठ्ठावन्न पॉईंट नऊची प्रमोटर होल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. ही कंपनीचं बघा ई पी एस वाढलेत, म्हणजे प्रॉफिट कंपनी चांगलं जनरेट करत आहे. सतत ई पी एस वाढत आहेत. मीडियन पीच्या जवळ कंपनी ट्रेड करत आहे. मीडियन पी जो आहे तुम्ही इथं बघू शकता तेहतीस पॉईंट आठचा आहे आणि तिथंच कंपनी जवळ ट्रेड करत असलेली पाहायला मिळते. म्हणजे गुंतवणुकीची संधी आहे. ही कंपनी आपल्याला चांगला पैसा बनवून देऊ शकते, कारण ह्या कंपनीचे आर ओ सी व आर ओ ई दोन्हीही ट्रिपल डिजिट आहेत. इथं बघू शकता ही कंपनी जवळपास कर्जमुक्त आहे. आणि सेल्स जर बघितले तर मार्च दोन हजार सोळापासूनचे सेल्स आपण इथं बघू शकतो, कारण बाराला पंधराला तर झिरो होते, सोळाला दोन करोडचे, आता एकशे सोळा करोडपर्यंत झालेले आहेत. आणि नेट प्रॉफिट जे आहे ते वीसला एक करोड होतं, त्याच्या आधी झिरो झिरो असलेलं आपण इथं बघू शकतो. वीसला एक करोड झालं, ते आता छत्तीस करोडपर्यंत झाले. म्हणून सेल्स आणि प्रॉफिट, एक करोडचं प्रॉफिट जर छत्तीस करोड झालं असेल तर छत्तीस पट पैसा, कंपनीचं प्रॉफिट छत्तीस पटीनं वाढलेलं आहे. तर त्यामुळं इथं प्रॉफिट ग्रोथही आपल्याला तशी पाहायला मिळते. इथं बघू शकता ट्रिपल डिजिट प्रॉफिट आहे पाच वर्षामध्ये एकशे ब्याण्णव टक्क्याचं. आणि त्यामुळे इथं कंपनीला पैसा बनवणंच आहे. आज कंपनी जरी चालत नसेल तर अशा न चालणाऱ्या पण प्रॉफिट ग्रोथ असलेल्या कंपनीत जर पैसा लावला तर आपला पैसा निश्चित बनतो, फक्त वेळ द्या. आणि मी तर म्हणतो ह्या कंपन्या वर्ष दोन वर्ष चालल्या नाही तितक्या महिने आपण त्या कंपनीमध्ये हळूहळू पैसा लावू शकतो, कारण आपल्याकडे जास्त पैसे नाहीत. महिन्याचं उत्पन्न आल्यानंतर आपण त्याच्यात हजार पाचशे लावणार आहोत, तर आपल्याला तितक्या संध्या मिळत आहेत त्याच्यामध्ये पैसा लावण्याचा. तर ही कंपनी खाली मिळते म्हणजे आपल्याला संधी आहे. इथं तसेच सी ए जी आर ही कंपनी बनवून देणार आहे, त्यामुळे ही कंपनी चांगली आहे. पाच वर्ष तीन वर्षाचा बेचाळीस टक्क्याचा सी ए जी आर आहे. आपल्याला सव्वीस टक्क्याचा जरी मिळा-, मिळाला तरी दहा वर्षामध्ये दहा पट पैसे होतात आणि तेही भरपूर आहेत. तर ही कंपनी त्याहीपेक्षा पुढे सी ए जी आर बनवून देणारी आहे. रिझर्व्ह बघू शकता, बारा करोडचं रिझर्व्ह आहे इथं. आणि एक चांगली गोष्ट या कंपनीची ही पाहायला मिळते की हिनं एकदाही एक रुपयाचंही कर्ज घेतलं नाही, शेवटपर्यंत झिरो झिरो असलेलं आपल्याला इथं पाहायला मिळते. म्हणजे कंपनीवर कंपनीनं कर्ज घेतलंच नाही, ही एक चांगली गोष्ट या कंपनीची आहे. फक्त बाराशे करोड मार्केट कॅप असलेली ही कंपनी, प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे, कर्ज नाही आणि सध्या ही कंपनी आपल्याला सपोर्टवर मिळत आहे. इथं बघू शकता एकशे तेरावर ही कंपनी ट्रेड करत आहे आणि वारंवार सपोर्ट तिथं घेतलेले तुम्ही इथं बघू शकता.
तर ही कंपनी सध्या पाच आठवड्यापासून एक हजाराच्या जवळ ही ट्रेड करत आहे. इथं विकली चार्ट आहे आणि इथं तुम्ही पाच सहा कॅन्डल तुम्ही बघू शकता, सहा कॅन्डल आहेत, म्हणजे सहा आठवडा दीड महिन्यापासून ही कंपनी एक हजाराच्या जवळ ट्रेड करत आहे. आणि वरून डिस्काउंट जर पाहिलं तर जवळपास तीस टक्क्याचं डिस्काउंट आहे. तर अशा वेळेस आपण खरेदी केली पाहिजे. भलेही एक हजार आता उद्या काय होईल मार्केटमध्ये कुणालाही माहीत नाही, भलेही एक हजार ब्रेक होऊन ती नऊशेला येईल तरी घाबरण्याची गरज नाही. तर ह्या कंपनीमध्ये पुन्हा आपण ॲड करू शकतो, नाहीतरी आताच खरेदी केलेली, सपोर्टवर खरेदी केलेली, आपण कोणतंही अशी चुकीची गोष्ट केली नाही, तर सपोर्टवर खरेदी केलेली आहे, त्यामुळे घाबरण्याची गरज नाही. ही कंपनीला वर जाणंच आहे, किती वेळ घेईल हे कंपनीच ठरवेल, बाजार ठरवेल, आपण फक्त गुंतवणूक करायची, आपला पैसा निश्चित अशा कंपन्या बनवून देणार आहेत. मित्रांनो, सध्या सेमी कंडक्टरची ते धूम चालू आहे. सेमी कंड कंडक्टरची आवश्यकता तुम्हाला माहीतच आहे बाजाराला किती आहे. आणि पंतप्रधानसुद्धा आपले, मी परवाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं की पंतप्रधानांनी सुद्धा त्याच्यामध्ये जागतिक बाजारपेठामध्ये भारत हा एक नंबर करण्याचं ठरवलेलं आहे सेमी कंडक्टरमध्ये. तर सेमी कंडक्टरच्या कंपन्याचा एखादा व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट करा, त्याचा एक सेपरेट व्हिडिओ मी तुम्हाला बनवून देईन की कोणत्या कंपन्या सेमी कंडक्टर कंडक्टरमध्ये काम करतात, आपण कोणत्या कंपन्यामध्ये गुंतवणूक केली पाहिजे आणि गुंतवणूक करतेवेळी काय जोखीम असा आपण पाहिली पाहिजे, कशा कंपन्या पाहिल्या पाहिजेत, कशा शोधल्या पाहिजेत, तर ह्या सगळं मी त्या व्हिडिओमध्ये चर्चा करून तुम्हाला सांगेल. जर तुम्हाला वाटत असेल की सेमी कंडक्टरचा एक व्हिडिओ सेपरेट असावा तर तुम्ही कमेंट करा, मी तुम्हाला एक व्हिडिओ त्याच्याबद्दल सेमी कंडक्टरविषयी माहिती असलेला एक व्हिडिओ बनवून पोस्ट करील. व्हिडिओ हा व्हिडिओ जो आहे ह्याच्यामध्ये दोन कंपन्या सांगितल्या ज्या I T कंपन्या, दोन्ही चांगल्या कंपन्या आहेत. तुम्ही ह्या कंपन्यावर अभ्यास करा, निर्णय घ्या, कारण हा व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून मी बनवलेला आहे, कोणताही कॉल किंवा टिप्स नाही. आणि जर तुम्हाला व्हिडिओ हा चांगला वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करत जा, तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर व्हिडिओ शेअर करत जा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.